एकता मित्रमंडळाच्या वतीने गेले सदोतीस वर्ष ठाणे शहरामध्ये नवरात्रीचं आयोजन करण्यात येतं. श्री प्रकाश नरसाना यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. काल या कार्यक्रमाला आमदार श्री संजय केळकर यांनी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं. त्याचप्रमाणे आगरी सेना प्रमुख श्री राजाराम साळवी, आगरी युवा सेना प्रमुख श्री राहुल साळवी, माजी खासदार संजीव नाईक, आमदार जितेंद्र आव्हाड, पितांबरी उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री रवींद्र प्रभुदेसाई, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर या निमित्ताने उपस्थित होते. या सगळ्या मान्यवरांचं स्वागत श्री प्रकाश नरसाना यांनी केलं. गेले सदोतीस वर्ष या ठिकाणी नवरात्र उत्सव सुरू आहे. दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी देवी मातेच्या दर्शनार्थ येत असतात. हा उत्सव अत्यंत लोकप्रिय आणि प्रचंड मोठ्या संख्येने सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी दर्शनार्थ येत असतात, अशी माहिती श्री प्रकाश नरसाना यांनी दिली. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.